आम्ही त्यांच्या जागा मागितल्या का भाजपच्या? आम्ही आमच्याच मागतो ना. मग आमच्याच जागेवर तुम्ही दावे कसे सांगता? आमच्याच जागेवर तुम्ही कसे मागणी करता? मग जी लोकं आमच्याकडे आलीत त्या लोकांनी काय करायचं? त्यांचा विश्वासघात होणार नाही. अशी खेळी करून आपण आपल्याच मित्रपक्षाचं वातावरण खराब करतो आहोत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खंदे शिलेदार arjun khotkar यांनी भाजपला हा थेट इशारा दिला आहे. जागा वाटपावरून भाजपने घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे शिंदेंच्या शिवसेनेत अस्वस्थता असल्याचं यावरून स्पष्ट झालंय.
मला असं वाटतं की हे थोडंसं वरच्या पातळीवरच्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. खालच्या पातळीवर थोडीशी गोंधळाची परिस्थिती निर्माण व्हायला लागलेली आहे. खरं तर सुरुवातीला असं ठरलं होतं की ज्याच्या जागा आहेत, जे आलेले आहेत त्यांच्या जागेवर चर्चासुद्धा होणार नाही. आणि आता ऐन वेळेला जर आमच्या जागा मागितल्या जात असेल तर निश्चितच आमच्या लोकांच्या मनामध्ये संताप निर्माण होईल, राग निर्माण होईल. किमान अपेक्षा आमची अशी की आम्हाला समान वागणूक या ठिकाणी मिळाली पाहिजे आणि आमच्या मनामध्ये संताप निर्माण झाला नाही पाहिजे. मला असं वाटतं की आम्ही त्यांच्या जागा मागितल्या का भाजपच्या? आम्ही आमच्याच मागतो ना. मग आमच्याच जागेवर तुम्ही दावे कसे सांगता? आमच्याच जागेवर तुम्ही कसे मागणी करता? मग जी लोकं आमच्याकडे आलीत त्या लोकांनी काय करायचं? त्यांचा विश्वासघात होणार नाही. तेव्हा मला असं वाटतं की अशी खेळी करून आपण आपल्याच मित्रपक्षाचं वातावरण खराब करतो आहोत. आणि मित्राला मित्रासारखं वागवा एवढीच आमची नम्र विनंती. बाकी काय, आम्हालाही पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनाच करायचं आहे आणि तुम्हाला तेच करायचं आहे. त्यामुळं मित्राने मित्रासारखं वागावं ही आमची रास्त मागणी आहे. आम्ही त्यांची जागा मागितली का कुठली? जिथं भारतीय जनता पक्षाच्या जागा आहेत ते एका जागेवर आम्ही दावा केला का ही जागा आम्हाला द्या? त्यांनी वीस जागा अगोदर जाहीर केल्या. आम्ही म्हणलो का तुम्ही काय केला जाहीर? आम्हाला तुम्हाला जसं अधिकार आहे वीस जागा जाहीर करायचा, तसं आमच्याकडे जसे जेवढे खासदार आहेत बारा तेरा खासदार, तेवढ्या जागा आम्हाला अधिकार होता जाहीर करायचा. मग तो माननीय शिंदे साहेबांनी नाही केला जाहीर, ते आम्ही चौकट नाही ओलांडली.
मागे तुम्ही जालन्याच्या जागेसाठी आग्रही होतात, पण यावेळेस मात्र युती धर्म पाळताना दिसत आहेत. पण समोरचा रिस्पॉन्स
नाही त्यावेळेस तो नाही नाही यावेळेस निश्चितपणे आम्ही कामच चांगलं करणार आहोत. आणि आम्ही आता त्या दाव्यावर आम मित्रपक्षाचा अधिकार आहे, त्यांची जागा होती, त्यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे, आम्ही स्वागत करतो त्यांच्या उमेदवारीचं आणि कामही प्रामाणिकपणे इमानदारीपणे आम्ही या ठिकाणी करू.
काही तुमच्याच कार्यकर्त्यांचं की सन्मानाचं वागणूक किंवा आमंत्रण तशा पद्धतीनं दिलं जात नाही.
हा किमान अपेक्षा कमीत कमी निवडणुकीपुरतं तरी चांगलं बघावं ही किमान अपेक्षा आहे. आणि तेही का कार्यकर्त्याला अपेक्षा ती मी त्यांची नाराजी त्यांच्या कानावर टाकेल की बाबा कार्यकर्त्यालासुद्धा सन्मान द्या, ही माझी विनंती राहील.
बरं, आता रावसाहेब दानवेंसाठी तुम्ही मनातून करणार का? मग तसं तसा रिस्पॉन्स तरी मिळतोय का तुम्हाला त्या?
नाही, आम्हाला बघा आमचा मोटो किंवा आमचे लक्ष देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी होणं आहे आणि त्यामुळं कोण कॅन्डिडेट आहे हे गौण आहे. इथं कॅन्डिडेट माननीय रावसाहेब दानवे तर निश्चितपणे आम्ही मागच्या वेळेस पूर्ण ताकदीनेच काम केलेलं आहे. मीच काय, परंतु माझा संपूर्ण परिवार, माझी मिसेस, माझी मुलं, माझी मुलगी, माझे भाऊ, माझे सर्व परिवार, माझा पूर्ण नातेसंबंध परिवार हा संपूर्ण निवडणुकीमध्ये तुम्हाला उतरलेला तुम्ही बघितला. त्यांच्या माघारी आम्ही सर्व हे सर्व गाडा अंगावरती घेतला. आत्ताही आम्ही निश्चितपणे ते करणार आहोत आणि करू.
एकीकडे खोतकर नाराज आहेत, पण रावसाहेब दानवेंसाठी आपण काम करणार असल्याचं ते सांगतायत. पण त्याचबरोबर निवडणुकीपुरता तरी चांगलं वागा असा टोमणाही ते लगावतायत. त्यामुळे नेत्यांचं मनोमिलन झालंय, पण फील्डवर कार्यकर्ते कुणाचं काम करणार आणि कुणाचा कार्यक्रम करणार ते येत्या काळातच स्पष्ट होईल. जालन्याहून सुयोग खर्डेकर, Lokmat डॉट कॉम.